काय परिवर्तन होतं? श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये एक कथा आलेली आहे. अजामिळ नावाची अजामिळ नावाच्या ब्राह्मणाची कथा आलेली आहे. कान्यकुब्ज नगरीमध्ये एक अजामिळ नावाचा ब्राह्मण राहत होता महाराज. तर तो ब्राह्मण एवढा पापी होता, त्यांनी आपल्या आई बापाला घराच्या बाहेर काढलं. एका वेश्येसोबत त्यांनी प्रेमविवाह केला आणि त्या वेश्येला आपल्या घरामध्ये घेऊन आला. घरामध्ये घेऊन घेऊन आल्याच्या नंतर त्या वेश्येला दोन तीन मुलं झाली आणि चौथ्या वेळेस ती गर्भवती राहिली. जेव्हा ती गर्भवती राहिली तेव्हा काही साधू संत तिच्या दारात आले. दारात आले आणि ते साधू संत तीर्थयात्रेला निघाले होते. त्यांनी त्या अजामिळाच्या दारासमोर गेले, त्याच्या बायकोला आवाज दिला, माता आहे का कोणी घरामध्ये? ती अजामिळाची पत्नी म्हणजे ती वेश्या बाहेर आली.